पवई भीमनगर येथील आठशे घरे ऐन पावसाळ्यात उद्ध्वस्त केल्याचा आरोप भीम आर्मीचे राष्ट्रीय सचिव अशोक कांबळे यांनी केलेला आहे. येथील महिलांवर, पुरुषांवर आणि लहान मुलांवर देखील लाठीचार्ज केला असून यामध्ये अनेक महिला, लहान मुले यांचे डोके फुटलेले आहेत, तर दोनशेहून अधिक नागरिक जखमी झाले आहेत. त्याचप्रमाणे दोनशे एक्क्याण्णव लोकांवर खोटे गुन्हे दाखल केले असल्याचा आरोपही कांबळे यांनी केलेला आहे. या ठिकाणी असलेल्या लोकांना पिण्यासाठी आणि जेवण नसल्याने भीम आर्मीच्या वतीने शनिवारी त्यांच्यासाठी भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. या संदर्भात भीम आर्मीच्या माध्यमातून महानगरपालिकेवर लवकरच आंदोलन करणार असून चंद्रशेखर आझादभाई यांना सर्व माहिती पाठवणार असल्याचे अशोक कांबळे यांनी कळवलेले आहे.
पोरगीला काय तर होते म्हणून नुसतं धार लागू लागले रक्तानं. मग आता पोलिसांना येऊन अजून घेऊन गेले, ते अचूक दाखवतात म्हणून ते पोलीस हे घेऊन गेले.
काय ते परत दाखवायचं.
बघा मार मार बघा, हे सगळे चालायला येणं झाले, सगळे दांडे साहेब आमच्या नवऱ्याला.
जय भीम. आज आम्ही पवई येथील जे हिरानंदानी आहे, व्ही I P लोक या ज्या ठिकाणी राहतात त्या ठिकाणी आपली वस्ती होती जय भीम नगर. आणि गेल्या तीस वर्षापासून ही आपली वस्ती होती. आपल्या या वस्तीवरती महानगरपालिकेने प्रायव्हेट गुंड घेऊन आले होते. त्या ठिकाणी पोलीस होती आणि त्या लोकांनी आपल्या लोकांवर लाठीचार्ज केला, महिलांवर लाठीचार्ज केला आणि पूर्ण जय भीम नगर वस्ती तोडून टाकली. त्या ठिकाणी आठशे रूम होते आणि आठशे रूममध्ये सर्वांच्या घरामध्ये बाबासाहेबांचा फोटो होता, घरावर निळा झेंडा होता आणि प्रत्येक महिलाला जखमी केलेलं आहे, मुलांना जखमी झालेले आहेत. आणि या ठिकाणी आपण बघत असाल ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती. आज ज्या बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान या देशाचं लिहिलं, ज्या समाजाने या भारत देशामध्ये संघर्ष केला, आज त्यांची मूर्ती इथं रस्त्यावरती आहे. तो सर्व समाज या रस्त्यावरती आलेला आहे, फुटपाथवर आहे. आठशे साडेआठशे लोक आज रस्त्यावरती आहेत आणि ह्या लोकांना जर न्याय न्याय मिळवून द्यायचा असेल तर समाजातल्या सर्व लोकांनी या भारताचे नागरिक म्हणून यांच्याकडे पाहिलं पाहिजे, इथे आलं पाहिजे. महानगरपालिकेने रूम तोडले, यांना मारलं, अनेक पोरांना जेलमध्ये टाकलेलं आहे, त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत. त्यांना सोडवण्यासाठी काही लोक प्रयत्न करतायत, परंतु आपल्या सर्वांना प्रयत्न करावा लागेल. अजूनपर्यंत सरकारने, महानगरपालिकेने यांना जेवणाची व्यवस्था केलेली नाहीये, लहान मुलांना दुधाची व्यवस्था केलेली नाही, यांच्याकडे पैसे नाहीत, काहीच नाहीये. त्याच्यामुळे या सर्व लोकांना आपल्याला मदत करावं लागेल. त्याच्यामुळे चंद्रशेखर आझाद भाई जे भीम आर्मीचे संस्थापक आहेत त्यांच्यापर्यंत पण ही माहिती आम्ही पोहोचवलेली आहे, ते ट्विट करणार आहेत. परंतु या ठिकाणी आपल्याला स्वतः संघर्ष करावा लागेल, यांच्यामध्ये येऊन बसावं लागेल. त्याच्यामुळे सर्व समाजाला आमचं आव्हान आहे की आपण या ठिकाणी या, आपल्या लोकांना भेटा, त्यांना जेवणाची व्यवस्था करणं गरजेचं आहे. जे जखमी आहेत त्यांना हॉस्पिटलची आवश्यकता आहे आणि या ठिकाणी ठिकाणी कुठलीच सेवा सुविधा नाही आहे. त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांना संघर्ष करावं करावं लागेल, लढावं लागेल.
त्याच्यामुळे आमचं आव्हान आहे, या जयभीमनगर वाचवण्यासाठी, जयभीमनगरच्या लोकांना परत त्यांना घर मिळवून देण्यासाठी या ठिकाणी या आणि आंदोलनाची रूपरेषा आपल्याला करावं लागेल.
आपला भारत या चॅनलला आपण अद्यापपर्यंत सबस्क्राईब, लाईक आणि शेअर केलं नसेल तर आत्ताच करा. तसेच आपल्याला या विषयावर काय वाटते त्याबद्दल कमेंट्स करायला विसरू नका. रवींद्र थोरात, Aapla Bharat News, बदलापूर.